नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरतीची काही दिवसांपूर्वीच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात यादी जाहीर झाली होती आणि बऱ्याच उमेदवारांनी त्यावर आक्षेप सुद्धा घेतले होते. मुख्य आक्षेप जर आपण पाहिले तर ते होते की मेरिट लिस्ट जी आहे किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी लिस्ट आहे ती कॅटेगरी वाईज लागलेली नाही. कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ किती आहे, किती मुले घेण्यात आलेले आहे, कोणकोणते मुलं वरती आहेत, कारण की काही कॅन्डिडेट असे आहेत ज्यांना जास्त मार्क्स मिळालेले आहेत. त्यांच्या लिस्टचा जर आपण विचार केला तर त्यांच्या लिस्टमधील वरील कॅन्डिडेट सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आहे, त्यांच्या नावाखालच्या खालच्या क्रमांकाचा जो कॅन्डिडेट आहे तो सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आहे, पण मुख्य कॅन्डिडेट जो आहे तो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नाही. असा बरेच उमेदवारांचा आक्षेप होता की आम्हाला चांगले चांगले मार्क्स आहेत पण तरी सुद्धा आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी का पात्र ठरत नाही, तर त्याचा कॅटेगरी वाईज कट ऑफ या ठिकाणी जे आहे आपल्याला विभागाने प्रसिद्ध करून दिलेला या पाहू शकता आपण. टायटलच दिलेला आहे त्यांनी, जलसंपदा विभागाच्या आस्थापनेवरील गट ब गट क संवर्गातील कागदपत्रे पडताळणीसाठी यादीनुसार कट ऑफ मार्क्स. म्हणजे पहा, ज्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या त्या याद्या कशाच्या बेसिसवर लागलेल्या आहेत आणि कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ किती आहे, कोणत्या पदाचा कट ऑफ किती आहे, कोणत्या संवर्गाचा कट ऑफ हा किती आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. मग ते अमरावती परिमंडळ असो, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ असो आणि पुणे परिमंडळ असो, सर्वांनी या ठिकाणी कट ऑफ जाहीर केलेला दिसतो. तर पहा, एक एक कट ऑफ आपण जाणून घेणार आहोत. आता सर्वप्रथम आपण बघतोय ते म्हणजे अमरावती परिमंडळाची यादी. तर पहा, इथे जर आपण पाहिलं तर संवर्ग कोणता आहे, कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून. ही जी यादी आहे ही आहे तुमची समांतर आरक्षणाची आणि आडवी जी लाईन आहे ती आहे आपली मुख्य आरक्षणाची. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती आणि भ ज क या ठिकाणी दिलेला आहे. इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग, त्यानंतर आर्थिक दुर्बल घटक आणि अराखीव पदे. तर पहा, सर्वांची यादी दिलेली आहे. इथे अगोदर मुख्य आरक्षण आहे कॅटेगरी वाईज आणि इथे समांतर आरक्षण. तर पहा, हा जो पहिला कट ऑफ आहे तो आहे अनुसूचित जातीचा सर्वसाधारणसाठी 124 आणि नंतर पहा मेरिट नंबर आहे 124, सॉरी कट ऑफ 124 नाहीये, मेरिटचा जो नंबर आहे तो 124 आहे आणि कट ऑफ मार्क्स किती आहेत 163. पहा, सर्वसाधारणची यादी आपण पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन कॅटेगरीमध्ये किंवा समांतर आरक्षणामध्ये अर्ज केलेला असेल तर खालील प्रवर्ग सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर पहा, मुख्य कॅटेगरीचे जर आपण कट ऑफ पाहिले तर अनुसूचित जातीचा 163, अनुसूचित जमातीचा आहे 150 आणि विमुक्त जातीचा जर आपण पाहिलं तर 165, 149, 161 आणि 158 असे कट ऑफ लागलेले आहे. आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS कॅटेगरीचा जर आपण पाहिलं तर 159 वर कट ऑफ लागलेला आहे आणि ओपनचा जर आपण पाहिलं म्हणजे खुला प्रवर्ग तर त्याचा कट ऑफ आहे 169, म्हणजे किती कट ऑफ लागलेला आहे ओपनचा 169. कुठला? अमरावती परिमंडळाचा.
कट ऑफ जो आहे तो परिमंडळानुसार वेगवेगळा आहे आणि संवर्गानुसार सुद्धा वेगवेगळा आहे. तर हा आहे अमरावती परिमंडळाचा कट ऑफ. या ठिकाणी मुख्य कॅटेगरी आपण पाहिलेली आहे, समांतर आरक्षण तुम्ही पाहू शकता. तर कोणतं पद होतं? कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून. नंतर पहा खाली सुद्धा पद आहे. आता याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या किंवा सर्व PDF ह्या आपण आपल्या ग्रुपला सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. यानंतर आपण दुसऱ्या परिमंडळाकडे वळू. सध्या फक्त अमरावती परिमंडळाची यादी आपण पाहत आहोत. अनुरेखक, नंतर पहा सहाय्यक आरेखक, आरेखक, सहाय्यक भंडारपाल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी 6 संवर्गाचे आपण पाहिलेले आहेत, जवळपास 6 पेजेस हे आहेत. यानंतर पाहूया दुसरं परिमंडळ. तर पहा मित्रांनो, दुसरं परिमंडळ किंवा दुसरं झोन जर तुम्ही पाहिलं तर ते आहे पुणे परिमंडळ. यामधील पद आहे वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक. आता जी ज्या मंडळात जी जी पदे होती त्याच्या संदर्भात हा कट ऑफ दिलेला आहे. याच्या जागा कमी होत्या म्हणूनच या ठिकाणी फक्त आपल्याला एकच कॅन्डिडेट जो आहे तो कट ऑफच्या संदर्भात, एकच रकाना जो आहे तो कट ऑफच्या संदर्भात भरलेला दिसतो. तर पहा वरिष्ठ सहाय्यक वैज्ञानिक सहाय्यक, नंतरचं पद आहे किंवा संवर्ग आहे कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, आरेखक. आता आपण म्हणू की हे बाकी रकाने का रिक्त आहेत, कारण की त्या कॅटेगरीच्या तिथे जागाच नव्हत्या. ज्या कॅटेगरीच्या जागाच नव्हत्या त्यांचे रकाने जे आहे ते फक्त डॅश त्यांनी दिलेलं आहे. नंतर पहा सहाय्यक आरेखक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक, अनुरेखक. कोणतं मंडळ पाहतोय आपण? पुणे. यानंतर पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर. नंतर पहा दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक, यासाठी सर्वात जास्त अर्ज आलेले होते आणि बरेच उमेदवार याची वाट पाहत होते. तर पहा हा आहे कट ऑफचा स्क्रीनशॉट. पुणे परिमंडळ आहे, दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक. नंतर पहा पुणे परिमंडळातील सहाय्यक भंडारपाल, कनिष्ठ सर्वेक्षण सहाय्यक. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पुणे विभागातील आपण सर्व पदे पाहिलेली आहेत. आता आपण छत्रपती संभाजीनगरकडे वळू. इथे पहा मित्रांनो, पहिलंच पद आहे सहाय्यक आरेखक. कोणतं मंडळ आहे तर छत्रपती संभाजीनगर. नंतर पहा पुढील पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. त्याच्यानंतरचं पद आहे कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आता हे सर्व काय आहे तर हे सर्व कट ऑफ्स आहेत, कोणकोणत्या कॅटेगरीचे किती किती कट ऑफ्स लागलेले आहेत आणि कट ऑफ कशा संदर्भात आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भात. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इथे तुम्ही पाहू शकता, सुरुवातीलाच त्यांनी मेन्शन केलेलं आहे की कागदपत्रे पडताळणी यादीनुसार हा कट ऑफ आहे, कारण की त्या यादीवर बरेच आक्षेप उमेदवारांनी घेतलेले होते आणि त्याच्या स्पष्टीकरणासाठीच या ठिकाणी जलसंपदा विभागाने हे जे कट ऑफ आहेत ते प्रसिद्ध केले की कशा पद्धतीने किती किती कट ऑफ लागलेले आहेत कॅटेगरीचे, त्यामुळेच त्या कॅन्डिडेटचं सिलेक्शन यादीमध्ये झालेलं आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, पुढील पद आहे अधीक्षक अभियंता दक्षता पथक छत्रपती संभाजीनगर. अधीक्षक अभियंता दक्षता पथक छत्रपती संभाजीनगर यामधील पद आहे अनुरेखक. वरील पद कोणतं होतं? आरेखक. खालचं पद आहे अनुरेखक आणि त्याच्या खाली जर आपण आलो तर सहाय्यक भंडारपाल. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही कट ऑफ्स आलेले आहेत तिन्ही परिमंडळाचे, पुणे परिमंडळ, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ आणि अमरावती परिमंडळ, तिन्हीचेही कट ऑफ आपण पाहिलेले आहेत. आपल्याला माहीतच आहे की ठाणे आणि नाशिक काही जे परिमंडळ आहेत त्यांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या नव्हत्या. आता त्या कधी प्रसिद्ध होतील ते आपल्याला विभागच सांगणार आहे किंवा आचारसंहितेची काही तिथे अडचण असू शकते, त्या जशा प्रसिद्ध होतील तुम्हाला त्याच्याबद्दल आपण माहिती देऊच. पण हा बऱ्याच उमेदवारांचा प्रश्न होता की नेमकं कट ऑफ कशाच्या बेसिसवर लागलेले आहेत, कॅटेगरी कोणकोणत्या आहेत, कॅन्डिडेटच्या कॅटेगरीमध्ये नाव नाही, म्हणजे ज्या कॅन्डिडेटचं सिलेक्शन आहे त्यांची संपूर्ण कॅटेगरी कोणती आहे ते दिलेलं नाही, समांतर आरक्षण त्यांना मिळालेलं आहे का ते दिलेलं नाही, किंवा कशाच्या बेसिसवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कॅन्डिडेट घेतलेले होते याच्याबाबत जी आहे ती कल्पना नव्हती. पण आता आपल्याला या कट ऑफवरून नक्कीच क्लिअर होऊन जाणार आहे. तुम्हाला किती मार्क्स आहेत, तुमच्या कॅटेगरीचा कट ऑफ किती आहे यावरून तुम्ही जो आहे तो अंदाज काढू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. यावरून थांबूया. धन्यवाद.